सगळ्या बाया कुठं कुठं रानात हे जायचे ते थांबले ते.
असू दे. बस बाबू, तुला गाजर दिलाय तुला त्या चिंगीला. कुठे
सुद्धा गेलं नाही म्हणलं, तुम्ही म्हणता दहा वाजता ये. तुम्ही म्हणता दहा वाजता म्हणल्यावर आता म्हणलं जाय आणि आणि तिला
ते फक्त पाणी काढू ना फक्त आतनं धरलं.
धुवा चांगलं. हा, आतनं ताट धुवा आणि ताटाला हळदी कुंकू लावा गेले, बायासनी लावा शेजारी. हे बसून घ्या आता. ते आंघोळ झालं.
पान सुपारीचा वेढा ठेवू ना.
हा, पान सुपारी येतं पाणी ताटाला.
उदबत्ती लावा.
उदबत्ती लावून आण.
होय होय ना.
हा, हात ताटात खायला
सवासणी बघा की वाढीव झाल्या थोडं. होय.
झाले दोन माणूस बारकुशा म्हणलं हे जाते पण
नाही,
देते पाणी बी तुला.
म्हणतोय मी
इकडे बघ शंभू. तर बघा नदी नदीच्या पात्रामध्ये आलोय आम्ही नैवेद्य ठेवायला. हे आमच्या ताईसाहेब आणि इकडं यांना तर ओळखताय तुम्ही, बडबड्या मॅडम आहेत.
मॅडम राजा ये बाळा आली.
पाणी आलं तर पळायचं काय नाही.
सगळे देव आहेत ना आपल्या जवळ येतात, माहिती का? आता असं बाहेर जातो ना देव, ते आपल्या जवळ येतात. असं सेवा केली.
असं जरा हे करा की इकडं.
दवाखाना करा, काय बी करा. त्याचं तोंड बघितलं का तुझं? ते असं तोंडात फिरत होतं घास, म्हणून त्याला खाली ठेवायला लावायचं. उतरून टाकलं, गेलं फिरायला. भांडी येत होती मोठी मोठी स्वयंपाकाची भांडी. ती काकू बी तशीच म्हणत होती, तुम्हाला पाठवा जेवायला घ्या म्हणे, ताट पूजा करायला.
शंभो इकडं बघ.
गेली पण पाणी.
पुढं
<laughs> चला मैत्रिणींना, वजराच्या डोहाच्या तिकडे चाललोय आम्ही नैवेद्य ठेवायला.
सांग की कुठं आले.
व्हिडिओ बघत नाही मैत्रिणींना, लाईक करत नाही, कमेंट टाकत नाही.
दोन शिव्या देत नाही त्यांना. इकडे बघ बरं एकदा. बघा दोघी आता.
बरोबर.
इकडे तुझ्या भावाला किती मुलं?
डबल दिलं कसं तुमच्या.
दोन मुली.
एक नैवेद्य तो तिथं आता लावा.
ह्यांच्या. हा, ते फुलावर हे लागतात त्यांना
आहे.
आता नाही पाहिजे आता वाजता देऊ.
ते.
बस बस.
दोन लोक.
त्यांनी बी पुजारीच आहे.
मग काय
नाही खूपच हे होय.
काय काळ बाय.
हा, काळोबाईचं हे लागते त्यांचा एक आणि आपला एक दोन्हीकडे करून हात जरा काका.
ती आधी साडीचा हे द्या आणि मग हार घालते.
बरं का?
साडी नेसून द्या.
बघूच केला तुम्ही ते खार एवढं बसतच नाही ना तेवढं.
हा.
खालीपर्यंत येऊ दे की उलट दिसत किती सुंदर दिसत.
हा, साडी ओटीचं सगळं बघा बघ, काय लिंब पाना दिला, अजून काय केळी आणली असली तर नारळ वटीला.
केळी नाही, त्या नैवेद्यावर घातली मी केळी.
बरं असू द्या. मग काय. आणि
साडी तिथूनच घेतली होय.
ह्यांच्याकडनं घेतली, काकूकडनं.
तेव्हा ह्याच्या समजा बरा सामान.
हं.
ओटी हा ते ठेवा त्याच्यावर. पान आणले ते पानं पाना जेड्या ठेवा मग त्याच्यावर लिंबू ठेवा.
लिंबू का?
हा.
हं, राहू दे, लिंबू नाही लगेच लिंबू.
अजून तेलाचं व्या तेल आणलंय काय? विसरलं काय? बरं काय त्याला लाख रुपये.